मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री महाराजांचा व्याप झपाट्याने वाढत होता. नुसत्या दर्शनाला येणाऱ्या मंडळींची संख्या तर जास्त वाढलीच, परंतु बाहेर गावाहून येणाऱ्या पुष्कळ मंडळींना श्री महाराज आपण होऊन बरेच दिवस ठेवून घेऊ लागले. अर्थात एवढ्या समाजासाठी मोठे राम मंदिर अपुरे पडू लागले. म्हणून श्री महाराजांनी धाकटे राम मंदिर बांधले आणि लोकांना, विशेषतः सहकुटुंब येणाऱ्यांना उतरण्यास व सामान ठेवण्यास सोयीचे व्हावे म्हणून काही खोल्या देखील बांधल्या. आपले कुलोपाध्याय चिंतुबुवा यांना गोंदवल्यास आणून राहायला जागा दिली आणि एक शेत पण दिले. श्री महाराजांनी घरच्या शेतीची वाढ केली. जुनी जमीन साफ करून खत घालून तयार केली. नवीन विहीर बांधली. नवीन जमीन विकत घेतली आणि ती सर्व रामाच्या खर्चाला लावून दिली. या काळात पुष्कळ वेळा ते स्वतः शेतामध्ये नांगर हाकणे, जमीन उकरणे, खडेगोटे काढणे, हरळी उपटणे इत्यादी कामे करीत. त्यामुळे बरोबरच्या मंडळींना, श्रीमंत व शहरी लोकांना देखील त्यांच्यासारखे काम करावे लागे. तसेच धान्य निवडणे, ते दळणे, पाणी आणणे, स्वयंपाक करणे इत्यादी कामे बायकांना करावी लागत. जेवायला रोज बाजरीची भाकरी व भारी तिखट आमटी असायची. कधी कधी कडधान्याची उसळ जोडीला असे.
भात फक्त सणावारी मिळायचा. तरी पण श्री महाराजांच्या प्रेमासाठी लहान मोठे, श्रीमंत गरीब, विद्वान अडाणी, स्त्री पुरुष सर्वजण मोठ्या आनंदाने कष्ट करीत आणि जे मिळेल ते आनंदाने पोटभर खाऊन पुष्कळ दिवस गोंदवल्यास राहत. धाकटे राम मंदिर बांधले त्या सुमाराला श्री महाराजांनी एक गायत्री पुरश्चरण व रुद्रस्वाहाकार करविला. निरनिराळ्या ठिकाणचे विद्वान वैदिक विप्र बोलावून त्यांच्याकडून सर्व वैदिक कामे यथासांग पार पाडली आणि त्यांना भरपूर अन्न, वस्त्र व दक्षिणा देऊन त्यांचा यथोचित गौरव केला. त्याबरोबरच आठ दिवस अन्नछत्र ठेवून गोंदवल्यामधील व आजूबाजूच्या गावामधील लोकांना पोटभर जेवायला घालून तृप्त केलं. स्वाहाकारासाठी वाईचा एक वैदिक आला होता. श्री महाराज वैदिक होम हवन जरी यथासांग करीत होते तरी सर्वांना रामनामाचे महत्त्व पुनः पुन्हा सांगून तेच घेण्याचा उपदेश करीत होते. हे त्यानं पाहिलं व त्याला अर्थात ते न आवडून त्यानं वेदशास्त्र संपन्न भाऊशास्त्री लेले यांना तसं लिहून कळवलं. भाऊशास्त्र्यांना त्याचं म्हणणं अगदी योग्य आहे असं वाटलं आणि त्यांनी परचुरे शास्त्री बुवांकडून श्री महाराजांना एक पत्र लिहविलं. वैदिक कर्म खरे महत्वाचे व पवित्र असताना रामनामाचे बंड वाढवणे हे अवैदिक व अशास्त्रीय आहे असा त्या पत्राचा भावार्थ होता. ते पत्र आल्यावर, हे पहा, वाईच्या शास्त्रीबुवांचे पत्र आले आहे असे म्हणून ते पत्र श्री महाराज ज्याला त्याला दाखवू लागले. ही बातमी विप्रवृंदात पसरल्यावर या विषयाबद्दल बरीच अस्वस्थता उत्पन्न झाली आणि शेवटी सर्वांची सभा करून त्यामध्ये निर्णय करण्याचं ठरलं. सभेच्या दिवशी होमाच्या मांडवामध्ये पुष्कळ गर्दी जमली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसाठी एक उच्चासन तयार केले होते. श्री महाराज सभेसाठी मंडपामध्ये आले. त्यावेळी सर्व मंडळी आपणहून उठून उभी राहिली, परंतु स्वतः त्या आसनावर न बसता श्री महाराजांनी स्वाहाकाराचे मुख्य विप्र होते त्यांना आदराने व आग्रहाने त्यावर बसविले आणि आपण समोरच्या बैठकीवर बसले. सभेला सुरुवात झाली ती एका शास्त्रीबुवांच्या भाषणाने.
त्यांच्यानंतर दोघे वैदिक विद्वान बोलले. त्या सर्वांचे म्हणणे असे, वेदांची आज्ञा ही देवाच्या शब्दापेक्षाही श्रेष्ठ आहे. वैदिक कर्मे केल्या वाचून कधीही चित्तशुद्धी होणार नाही, पण ज्यांना त्या कर्माचा अधिकार नाही अशा अज्ञानी व आचारहीन लोकांसाठी रामनाम हे साधन आहे. त्याचा असा सार्वत्रिक प्रसार केला असता धर्मभ्रष्ट होईल. उत्तर देण्यास आरंभ करण्यापूर्वी श्री महाराजांनी सर्व विप्रवृंदाला साष्टांग नमस्कार घातला. त्यांचं भाषण जवळजवळ पस्तीस मिनिटं झालं. त्यांच्या म्हणण्याचा सारांश असा, वेदांची आज्ञा मला शिरसावंद आहे. वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हेही मी मान्य करतो, परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचं अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचं पर्यवसान कर्मठपणामध्ये होतं. शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडला म्हणून आणि लोकांच्या श्रद्धेमध्येही फरक पडला म्हणून वैदिक कर्मे जशी व्हायला हवीत तशी होत नाहीत. म्हणून आपण कर्ममार्गाने जात असता कर्माची पूर्तता होण्यास आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे. कर्ममार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणे हेच सर्वस्व आहे अशी कर्मठपणाची भावना उत्पन्न होते आणि माझा आक्षेप त्याबद्दलच आहे. एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल व संयमाबद्दल मला आदरच आहे. एक रामनाम घेतले म्हणजे सर्व धर्मबंधने माफ होतात हा समज खरा नाही, परंतु कर्माने चित्तशुद्ध होत असता नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते. इतकेच नव्हे तर पूर्ण चित्तशुद्धी होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नामच शिल्लक राहते आणि आपण भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते. श्री महाराजांच्या बोलण्यावर शंका कुशंका निघून बरीच भवती न भवती झाली. त्यामध्ये एक भटजी म्हणाले, अहो पण आधी हे लक्षात घ्या की राम हा शास्त्रीय मंत्रच नाही मुळी. भटजी हे बोलले मात्र आणि आतापर्यंत अत्यंत शांत राहून विप्रवृंदांचे सर्व प्रलाप व स्वतःची अवहेलना देखील मुकाट्याने सोसणारे श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदम उसळले आणि ओरडले, रामनाम हा नुसता मंत्रच आहे असे नव्हे तर तो सिद्धमंत्र आहे.
तो भगवंतापर्यंत नेतो, नव्हे नव्हे तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पाहावे. रामनाम देहबुद्धी जाणणारा अग्नी आहे. हे विस्तवाच्या ठेणग्यांप्रमाणे तेजस्वी शब्द जेव्हा श्री महाराजांच्या तोंडून बाहेर पडले तेव्हा सर्व सभा तटस्थ झाली. नामाच्या सामर्थ्याबद्दल शंका घेणे म्हणजे श्री महाराजांच्या हृदयावरच घाव घालण्यासारखे होते. म्हणून त्यांनी जन्मभर केलेली तपस्या, साधना, गुरुसेवा, रामभक्ती, विरक्ती आणि रामनामाची अनुरक्ती या सर्वांचे तेज यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर झळकू लागले आणि ते फारच तेजस्वी दिसू लागले. शेवटी एका शास्त्रीबुवांनी प्रश्न केला की रामनाम हा सिद्धमंत्र कसा आहे हे आपण सांगा. श्री महाराज उत्तरादाखल म्हणाले, रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे. ते सर्व कर्मांचा व साधनांचा प्राण आहे. श्री शंकरापासून तो श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले. रामनामाचा साडेतीन कोटी जप जो करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा. स्वानुभवावर आधारलेल्या श्री महाराजांच्या या शब्दांचा त्या विप्रवृंदांवर इतका परिणाम झाला की समारंभासाठी आलेल्या पुष्कळ वैदिक विप्रांनी श्री महाराजांच्याकडून रामनाम घेतले आणि जप करण्याचा निश्चय केला. ज्यांनी ज्यांनी श्री महाराजांचा अनुग्रह घेतला, श्री महाराजांनी दिलेलं रामनाम मनापासून घेतलं, त्या त्या प्रत्येकाचा उद्धार झाला. रामनाम हे कसं सर्वश्रेष्ठ साधन आहे हे श्री महाराजांनी या विप्रवृंदांच्या सभेमध्ये अगदी सिद्ध करून दाखवलं. आपण सर्वांनी देखील श्री महाराजांनी दिलेलं हे रामनाम आपल्या प्राणापलीकडे जपलं पाहिजे आणि आपल्या श्वासाश्वासात ते वसविलं पाहिजे. श्री महाराजांना आपण प्रार्थना करूयात की महाराज, तुम्ही दिलेलं रामनाम आमच्या श्वासाश्वासामध्ये विराजमान करा आणि आमचा देखील उद्धार करा. श्री महाराजांचं चरित्र अगाध आहे.
श्री महाराजांच्या चरित्रातले असे अनेक प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. आजचा हा प्रसंग आपल्या सर्वांच्या मनाला, बुद्धीला, चित्ताला प्रेरणा देणारा आहे. हा प्रसंग श्री महाराजांच्या चरणी सादर समर्पण करूयात आणि आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवा प्रसंग घेऊन तुम्हा सर्वांसाठी उपस्थित होऊयात. तोपर्यंत श्री महाराजांच्या नावाचा, रामरायाच्या नावाचा एकवार जय जयकार करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.